तर जपानचे भंतेजी जपानवरून भारतामध्ये अभ्यास करण्यासाठी आले की भारतातले लोक बुद्ध धर्माचं किती आचरण करतात, बुद्ध धर्माचं किती ते पालन करतात. कारण जपानमध्ये 100% लोक बौद्ध धर्माचं आचरण करतात. जपानचे लोक खोटं बोलत नाही, जपानचे लोक कुणाला फसवत नाही, जपानचे लोक आपल्या बोलण्याचा कुणाला त्रास होईल एवढं वाईट वागत नाही. असं फोनवर मोठ्याने बोलत नाही, हॅलो कुठे आहे असं कोणी फोनवर बोलत नाही. आम्ही त्या सुपरफास्ट गाडीमध्ये पाहिलं की त्यांना फोन आला तर ते बाथरूम मध्ये जातात आणि एकदम हळूहळू बोलतात. आपला त्रास दुसऱ्याला होणार नाही याची काळजी घेतात. आणि आपले भारतातले लोक उलट दुसऱ्याला त्रास होईल असं बोलतात. तर जपानने जी प्रगती केलेली आहे ती प्रचंड विशाल प्रगती केलेली आहे. त्यांच्यासोबत त्यांचे एक सेवक आलेले आहेत जे भारतीय भाषा बोलतात, ते तुम्हाला मराठीमध्ये समजून सांगतील. हॅलो. तर हे जपानचे धर्मगुरू प्रवचन देतील, ते काही जास्त बोलत नाही, पण तुम्ही ऐकलं तर ते तुम्हाला जपानच्या जे काही आज प्रगती आहे, जपानची मशीन म्हटली की तुम्ही विश्वासाने घेता. जपानचा तो साधा रेडिओ का असेना, जपानचं कॅल्क्युलेटर असो ना, जपानचा मोबाईल असो ना, तर हे जे काही तुम्ही विश्वास आहे जपानवर 100%, याचा अर्थ जपान फसवत नाही, जपान खोटारडा नाही चायनासारखा, आणि जपान कधीच अशा प्रकारे कुणाची फसवणूक करत नाही. तर त्या देशातले धर्मगुरू तुमच्यासमोर बोलताय, जोरात टाळ्या. Please come in.
Tathagata भगवान गौतम बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी त्रिवार वंदन करतो आणि पूजनीय आदरणीय भंतेजी विशुद्धानंद आज आपल्या इथे पवई हिरानंदानी इथे जपानचे हॅपी सायन्सचे धम्मगुरु गोटा नोगुची आलेले, मी सर्वांना विनंती करतो की यांना टाळ्या वाजवून यांचं स्वागत करावं.
हॅपी सायन्स ही जपानची एक संस्था आहे आणि ही 180 देशांमध्ये काम करते. आणि पूजनीय भंतेजी विशुद्धानंद बोधी हे मागच्या वर्षी या संस्थेमध्ये आले होते, हॅपी सायन्स संस्थेमध्ये. आमचे जे जपानमध्ये भंतेजींनी आता सांगितलं जपानबद्दल, आमच्या जपानमध्ये कमीत कमी 400 विहार आहेत हॅपी सायन्सचे आणि एक विहार 180 एकर मध्ये तिथे आहे. आणि आमचे संस्थेचे संस्थापक आहेत मास्टर योकावा, त्यांनी धम्मावरती 3200 पुस्तकं प्रकाशित केलेले आणि जागतिक 47 भाषेमध्ये ते अनुवादित केलेले आहे. आपल्या भारतामध्ये धम्म म्हटलं तर मूर्ती पूजन करतात आणि विहारात फार कमी लोक जातात. पण भंतेजींनी जपानमध्ये बघितलं की प्रत्येक मनुष्य जो बुद्धिस्ट आहे, जो बुद्धांना मानतो, तो विहारात जातो आणि विशेष म्हणजे दान करतो. कुठल्याही गोष्टीसाठी तिथं कामाला लोक नसतात, स्वच्छता ते स्वतःच करतात तिथले लोक, म्हणजे कोणावर डिपेंड नसतात. तर मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही. हॅपी सायन्स बद्दल आणि एलकांतारे बद्दल जे सम्यक बुद्ध आहे त्याबद्दल मी कोटा नोगुची सान यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी दोन शब्द बोलून तुमच्या समोर बोलावं. हाय हाय.
Jai Bhim. Jai Bhim. I'm Kota Noguchi, Happy Science Monk. Nice to meet you all of you here.
ट्रान्सलेशनची गरज आहे का? हा,
I'd like to introduce what we are doing in Happy Science. We Happy Science introduce future Buddha's teachings in Ajanta. You know the Ajanta cave.
भाषांतर करू का मी? ओके. हे सांगतात की आम्ही जपानमध्ये हॅपी सायन्स मध्ये सम्यक बुद्ध, ज्याला मैत्रीय बुद्ध म्हणतात, आम्ही त्यांचे अनुकरण करतो, त्यांच्या शिकवणीला फॉलो करतो आणि ते फ्युचर बुद्धा जे आहे किंवा मैत्रीय बुद्धा जे हे महाराष्ट्रामधील औरंगाबाद शहरामध्ये जे अजंठा लेणी आहे, त्या अजंठा लेणीमधनं प्रेरित झालेलो आहोत आम्ही.
After Buddha passed away, 2,500 years later, future Buddha would descend on this
इकडे.
East country. This kind of This prediction was conveyed from Ajanta, from Maharashtra.
आम्ही जपानमध्ये हॅपी सायन्स मध्ये असं मानतो की जे मैत्रीय बुद्ध आहे, फ्युचर बुद्ध आहे, ही प्रेरणा आम्हाला महाराष्ट्रातील औरंगाबाद शहरामधील अजंठा लेण्यापासून प्रेरित झालेलो आहे. त्यामुळे आम्ही ह्या भागाला फार आदर करतो.
Now, some Japanese or some people recognize future Buddha descended in Japan.
आणि आम्ही असं मानतो, आम्ही जॅपनीज लोक असे मानतो की मैत्रीय बुद्ध हे जे येणारे बुद्ध आहे हे जपानमध्ये असतील असं आम्ही मानतो.
I'm here, I'd like to inform this fact to all of you here.
आणि मैत्रीय बुद्धाची जी शिकवण आहे ते सांगण्यासाठी मी एवढं दुरून तुमच्या इथे आले आहोत.
Future Buddha established Happy Science.
आणि मैत्रीय बुद्ध यांनी हॅपी सायन्सची स्थापना केलेली आहे
Then taught many teachings as a modern Buddha.
आणि त्यांनी एक नवीन शिकवण सांगितलेली एक मॉडर्न बुद्धाच्या रूपाने.
So future Buddha named born as Master Ryuho Okawa, and we call the name El Cantare.
आम्ही जपानमध्ये मैत्रीय बुद्ध, ज्याला आपण सम्यक बुद्ध असं म्हणतो, त्यांना आम्ही मास्टर रिओकावा एलकांतारे असं संबोधतो.
El Cantare, you can understand, El Cantare is the eternal Buddha.
एलकांतारेचा अर्थ आहे की सम्यक बुद्ध म्हणजे मैत्रीय बुद्ध.
The core consciousness Buddha descended on this earth many times
आणि आमच्या शिकवणीच्या अनुसार जे सम्यक बुद्ध आहे ते प्रत्येक वेळेस ह्या धर्तीवरती ते आलेले आहेत
and guided all humanity
आणि प्रत्येक मानवाला त्यांनी संदेश दिलेला आहे
for the everyone's happiness,
आणि प्रत्येकाच्या आनंदासाठी आणि सुखासाठी ते या पृथ्वीवरती आलेले आहे.
also beyond religious differences.
आणि प्रत्येक धम्माच्या प्रांताच्या व्यतिरिक्त
We Happy Science invited Vishwananda Bodhi to Japan to learn future Buddha teachings.
आणि आम्ही हॅपी सायन्सने पूजनीय भंते विश्वनाथ बोधी यांना जपानला आम्ही आमंत्रित केलं होतं की हॅपी सायन्स काय हे समजून सांगण्यासाठी.
So we are very happy to be together with him in Japan to study future Buddha teachings.
आणि आम्ही भंतेजी सोबत अभ्यास करू इच्छितो की फ्युचर मैत्री बुद्धाचा आणि सोबत काम करू इच्छितो आम्ही.
I explain 4 points of future Buddha teachings for all of your happiness.
आणि मी थोडक्यामध्ये 4 सिद्धांत सांगणार आहे मैत्री बुद्धाचे, थोडक्यामध्ये लक्षपूर्वक ऐका.
First is love.
पहिलं आहे प्रेम म्हणजे करुणा.
Please make others happy. Don't expect love from others.
आपल्याला दुःख केव्हा होतं? ज्यावेळेस अपेक्षा आपण बाळगतो, तर ज्यावेळेस आपण प्रेम देतो किंवा करुणा देतो, कुठलीही अपेक्षा न बाळगता प्रेम द्या, कुठलीही अपेक्षा न बाळगता प्रेम करा, जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही.
Second is wisdom.
आणि दुसरं आहे ज्ञान.
If you know the Buddha teachings, if you know the Elkanda teachings, you can overcome your difficulties.
तुम्हाला जर धम्माचं ज्ञान असेल, एलकांतारेचं ज्ञान असेल, सम्यक बुद्धाचं जर ज्ञान असेल, तर तुम्ही आयुष्यात कुठेही चुका करू शकत नाही
And you can help others.
आणि तुम्ही चुका सुद्धा करू शकत नाही आणि आपण इतरांना मदत करू शकतो.
Third is self-reflection.
आणि तिसरं महत्वाचं म्हणजे आत्मचिंतन किंवा आत्मपरीक्षण.
All the time, keep your mind pure
प्रत्येक वेळेस आपलं मन शुद्ध पवित्र ठेवा
and remove three poisons of mind:
आणि आपल्या मनामध्ये तीन प्रकारचे जे जहर आहे किंवा पॉइझन आहे ते काढण्याचा प्रयत्न करा.
greed, anger, foolishness.
लोभ, क्रोध आणि मूर्खपणा हे आपल्या मनामध्ये तीन प्रकारचे विष असतात.
It's a basic teachings, but many people now forget.
हे बेसिक शिकवण आहे, पण बरेच लोक हे विसरत चालले.
So future Buddha taught how to purify our mind.
आणि सम्यक बुद्ध सांगतात की आपलं मन पवित्र आणि शांत कसं ठेवायचं.
And finally, progress.
आणि शेवटचं सिद्धांत आहे उन्नती.
Progress is all the time be positive in your life.
प्रत्येक वेळेस आपण पॉझिटिव्ह असायला पाहिजे आयुष्यामध्ये
And also create good world in this world.
आणि आपण चांगला समाज आणि चांगलं जग निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे,
Beyond religious differences.
कुठलाही जात पात न मानता.
Buddha expects happiness for all of you.
आणि सम्यक बुद्ध हे आपल्या प्रत्येकाचा आनंदाची प्रतीक्षा करताय
Also Buddha hope everyone's happiness beyond religious differences.
आणि प्रत्येकाने आनंदी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कुठल्याही धर्माचा असो.
Please return back to original Buddha's intention.
आणि प्रत्येकाने जे सम्यक बुद्धाचं जे इंटेन्शन आहे ते लक्षात घेतलं पाहिजे.
Love, wisdom, self-reflection, and progress. These four pillars are future Buddha teachings.
हे चार सिद्धांत जे आपल्याला आयुष्यामध्ये सुखी ठेवू शकतात. पहिलं प्रेम, दुसरं ज्ञान, तिसरं आत्मचिंतन आणि चौथं उन्नती.
And now also we are introducing future Buddha's meditation.
आणि आम्ही मैत्री बुद्धाचं मेडिटेशन सुद्धा आम्ही शिकत आहोत.
I know in India, The Vipassana meditation is very popular.
मी असं ऐकलेलं की भारतामध्ये विपश्यना मेडिटेशन हे फार फेमस आहे.
Future Buddha taught further advanced meditation, which is four stages meditation.
आणि मैत्रेय बुद्धांनी शिकवलेले की फोर स्टेज मेडिटेशन हे ऍडव्हान्स लेवलचं मेडिटेशन आहे.
If you practice four stage meditation, you can attain what you understand, what was Buddha's intention, original intention.
जर तुम्ही फोर स्टेज मेडिटेशन अटेंड केलं तर आपल्याला बुद्धांचं इंटेन्शन काय हे लक्षात येऊ शकतं.
And you can overcome your difficulties.
आणि आपण आपल्या आयुष्यातले जे त्रास आहे, जे संकट आहे, आपण त्यामधनं बाहेर निघू शकतो.
I hope everyone can experience this super Buddhism meditation, four-stage meditation.
आणि मला असं वाटतं की सर्वांनी हे सुपर फोर स्टेज मेडिटेशनची प्रॅक्टिस करावी.
So if you want to know further our meditation information, please ask here Suhas Karve.
काही मेडिटेशन इन्फॉर्मेशन असेल तर आमच्याकडे फ्लायर आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता.
I am very happy to be all of you here, and let's study future Buddha teachings, Lord Kantar teachings. And we would like to conduct also meditation seminar in Mumbai if you have request.
मला मुंबईमध्ये सुद्धा हॅपी सायन्स इथं चालू करू इच्छित आहे, जर तुम्हाला इंटरेस्ट असेल शिकण्यामध्ये तर.
So please feel free to ask us.
तुम्हाला काही प्रश्न असेल तर आम्हाला विचारू शकता.
Yes, I'm very happy to be here together with all of you here, and I'd like to say thank you to Vishwananda Bodhi and his also passion to study future Buddha teaching in Japan.
मला तुम्हा सर्वांसोबत येऊन भेटून फार आनंद झाला आणि मला भंतेजींसोबत हॅपी सायन्सचं खूप काम करू इच्छितो.
Jai Bhim. Also, Jai El Cantare. <laughs>
Jai El Cantare.
Okay. Yeah. Step by step. And thank you very much. Dhanyavad.
धन्यवाद.